ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. शरद कोळी हा शिवसेनेत प्रवेश करताना धाडस संघटनेच्या 5000 शाखा असल्याचं सांगून शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांची दिशाभूल करून प्रवेश केला होता. परत राज्य विस्तारक म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. त्यानंतर पंढरपूरमध्ये कोळी समाजाची कोळी समाजाच्या प्रश्नांवर मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये शरद कोळी हा सुद्धा उपस्थित होता. परंतु मीटिंग झाल्यानंतर उद्धव साहेब यांना पंढरपूरच्या कोळी समाजाच्या मीटिंगमधील फोटो पाठवून ही मीटिंग मीच घेतली असं खोटं भासवून शिवसेनेचे उपनेते पद मिळवले. पण धाडस संघटना दाखवूनच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला असल्यामुळे शिवसेनेला धाडस संघटनेचे काहीतरी काम दाखवायचं म्हणून कोळी समाजाच्या प्रश्नासाठी मी उपोषण करतोय आणि पूर्ण समाज माझ्या पाठीशी आहे असं दिखावा व स्टंटबाजी चालू आहे. शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून शिवसेनेला व महाविकास आघाडीला फायदा करण्यासाठी व स्वतःचं वर्चस्व दिसावं म्हणून स्वतःच्या स्वार्थासाठी कोळी समाजाचा वापर सुरू आहे. खरं तर उपमन करत असताना उपोषणस्थळी सकल आदिवासी कोळी समाज असा बॅनर लावायला हवा होता, पण धाडस संघटनेचा बॅनर लावून स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी ही स्टंटबाजी सुरू केली आहे. तसं पाहिलं तर धाडस संघटनेचा व कोळी समाजाचा अर्थाअर्थी कोणताही संबंध नाही. संस्थापक जरी कोळी समाजाचा असला तरी ही धाडस संघटना शरद कोळी यांची व्यक्तिगत संघटना आहे. पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी समाज बांधवांना विचारणार आहे, जर समाजाच्या प्रश्नावर उपोषणाला बसत असाल तर आदिवासी महादेव कोळी समाज म्हणून बॅनर लावायला लाज का वाटते? खरं तर तुम्हाला समाजासाठी उपोषण करायचं होतं तर सकल कोळी समाज म्हणून तरी बॅनर का लावला नाही? कालपासूनच्या ज्या सोशल मीडियावर पत्रकारांच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्या या व्यक्तिगत शरद कोळी ज्या नावानेच येत आहेत, त्यामुळे हा स्टेट फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं ऊहापोह हे सिद्ध होत आहे. या समाजासाठी उपोषण करायचं होतं तर आदिवासी महादेव कोळी समाज म्हणून समाजाची मीटिंगमध्ये हा पक्ष का मांडला नाही? समाजाची मीटिंग घेणं गरजेचं का वाटलं नाही? कारण एकच आहे, ते म्हणजे धाडस संघटनेचे अध्यक्ष शिवसेनेचे पदाधिकारी उपनेता शरद कोळी यांचा स्वतःच्या स्वार्थासाठी आखलेला हा डाव उघड होत आहे. बॅनर लावायची लाज का वाटते? याचं उत्तर एकच आहे, तुम्हाला समाजाची अजिबात घेणं देणं नाही. तुम्हाला फक्त शिवसेना व महाविकास आघाडी यांना खुश करण्यासाठी तुम्ही समाजाची दिशाभूल करत असं उघड झालंय. तुम्हाला समाजावर प्रश्न उपोषण करत असताना समाजाचा बॅनर का लावला नाही अशा उत्तर द्यायला तोंड आहे का? खरं तर स्वार्थ किती असावा त्याला प्रमाण आहे. समाजाची दिशाभूल होत आहे ते दिसत असतानाही काही समाजाचे लोक उपोषणस्थळी भेट देत आहेत. ती त्यांची मजबुरी असू शकते. काही लोकांना स्वार्थही असू शकतो. म्हणतात ना, खरं चप्पल घालून येईपर्यंत खोटं गावभर बोदा मारून आलेलं असतं. तशीच काहीशी गत या धाडस संघटनेच्या संस्थापक व पदाधिकाऱ्यांची झालेली आहे. कोळी समाजाने आता तरी सावध भूमिका घ्यावी अशी माझी विनंती आहे. पंढरपूरमध्ये चंद्रभागा वाळवंटामध्ये.